Sadar Bazaar police station. विषय: बेपत्ता इसमाचा शोध होण्याकामी आपल्याकडील व्हाट्सअप ग्रुपवर माहिती प्रसिद्ध होण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये अनुसरून सविनय सादर करतो की सदर बाजार पोलीस स्टेशन बेपत्ता रजिस्टर नंबर 136/2025 दिनांक 15/11/2025मधील बेपत्ता इसम नामे चंद्रकांत रामचंद्र इंगळे, वयवर्ष 58, राहता कुंभार गल्ली, लष्कर, सोलापूर हा दिनांक 13/11/2025 रोजी दुपारी 11 वाजता राहत्या घरी किरकोळ घरगुती भांडण झाल्यामुळे निघून गेला आहे. अर्जदार यांनी त्यांचा शोध घेतला असता तो मिळून न आल्याने अर्जदार भाचा विश्वनाथ वीरभद्र होटकर यांनी वरीलप्रमाणे बेपत्ता रजिस्टर दाखल केली आहे. बेपत्ता इसमाचे वर्णन खालीलप्रमाणे. नाव चंद्रकांत रामचंद्र इंगळे, वयवर्ष 58, राहता कुंभारगल्ली, लष्कर, सोलापूर. वयवर्ष 58, कपडे निळा सफारी, उंची 5 फूट, रंग काळा सावळा, भाषा मराठी, शरीर बांधा मध्यम. वरील वर्णनाचे इसम हा राहत्या घरी किरकोळ घरगुती भांडण झाल्यामुळे घरातून निघून गेला आहे. तरी त्याचा शोध होण्याकामी सदर बेपत्ता इसमाची माहिती आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर सर्व पोलीस स्टेशन येथे माहिती प्रसिद्ध होण्यास विनंती आहे.